साडे पंधराशे होतात ते.
नमस्कार मित्रांनो, मी sarpmitra Dipak koli.
म्हणजे ते कापून घेतो, पाठवून देतो.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, आमचे मित्र बाथरूमला गेले होते, तर त्यांनी
ठीक आहे. हो, साडे पंधराशे होतो. ते कापून घेतो आणि पाठवून देतो.
त्यांनी काहीतरी सर्प बघितला बाथरूममध्ये. आता तुम्ही बघू शकता. चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
बरं, ठीक आहे.
अरे भाई, ओ भाई, ओ भाई, भाई, अरे ए, ए, अरे उसकी शूटिंग चालू है ना.
मोठा आहे का रे? मोठा आहे, खूप मोठा आहे का? ए भाऊ, ए भाऊ.
पळत गिळत आली तिथं.
टॉर्च चार्ज नाही, मोबाईल घ्या इकडं.
जरा.
बघू शकता, बाथरूम आहे, माझं बाथरूम म्हणतात.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे बाथरूम मध्ये हा छोटा सर्प आहे मित्रांनो, धामीन आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता तुम्ही हा सर्प मित्रांनो बाथरूम मध्ये
नाही, ती चांगली मोठी आहे बाबा, ती एवढी एवढी लांब आहे चांगली.
बाथरूम मध्ये मित्रांनो आपल्याला बाथरूमला वगैरे जाताना टॉर्चचा वापर स्वच्छता नसल्यामुळे मित्रांनो हा बाथरूम मध्ये जाऊन बसलेला. मित्रांनो ही बिल्डिंग खूप जुनी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता बिल्डिंग ही असल्या जुन्या जुनी बिल्डिंग असल्यामुळे मित्रांनो ह्याच्यात सर्प वगैरे येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं बिल्डिंग आपली कायम बाथरूम असो किंवा घर असो कायम स्वच्छता हवे मित्रांनो. आणि आता तुम्ही बघू शकता मी याला रेस्क्यू करणार आहे.
अंगावर उडून जाईल ती.
हम्म, काही खरं नाही.
लय जोराने मारते ती फटका.
फटका.
पकडला ते. पकडला, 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 पकडला. अरे तेवच आहे, तेव तेवच आहे, तेव तेवच आला तेव.
अरे हे पण आहे. तोच आहे, धामी नाही ते.
ए, तेवच आला ते परत.
तेच आ- तोच परत आला, हा तोच आहे.
नाही नाही, हा सर्प दुसरा आहे, म्हणजे इथे मोठी धामण आहे ना,
दुसरं आहे.
ही पण तेच आहे ना, धामीनच आहे ना.
नाही दुसरा असणार आहे पिल्लू.
हं?
दोन मिनिटं मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा धामण जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो रेस्क्यू करण्यात आला. याची तुम्हाला थोडक्यात याची ओळख सांगतो मित्रांनो.
पकडू का मी? दाखवू बरं.
तुला धरायचंय?
हा मित्रांनो पूर्णपणे पाठीमागून पिवळा अंगा समोरून मित्रांनो जाळी कलरचा साप मित्रांनो, हा बिनविषारी सर्प आहे.
धर.
अरे तोच आहे शंभर टक्के.
अं, इंग्लिशमध्ये याचं नाव आहे मित्रांनो रॅट स्नेक. आणि याचं आवडतं खाद्य म्हणजे उंदीर. त्याला उंदीर खूप आवडतो. आणि मित्रांनो, हा परिसर तुम्ही बघू शकता, खूप बिल्डिंग खूप जुनी बिल्डिंग दिसते मित्रांनो. पलीकडे एक इमारत आहे मित्रांनो. त्या अशा घाणीमुळे इथं उंदरं असतात मित्रांनो. उंदीर खाण्यासाठी हा रेट रॅट स्नेक येत असतो मित्रांनो. हा खरं तर मित्रांनो शेतकऱ्याचा मित्र आहे. त्याच्यापासून आपल्याला को कोणती हानी पोहोचू शकत नाही. हा तर आपली मदत करत असतो, उंदीर वगैरे साप.
चाल, घेऊन चाल त्याला बाहेर.
आता विचारा त्याला प्रश्न.
अ बाहेर लेके चल उसको, यहाँ पे मत रख.
आता प्रश्न विचारा. ए, ए, इधर से निकाल.
अरे मैं क्या बोल रहा हूँ?
ए,
दाखवलं का पहिल्यापासून?
त्याला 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 ए. त्याच्या हातातून सुटली तर अडी घुसून बॅग मध्ये मायले राव.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा मी रेस्क्यू केलेला आहे. आता त्याला रिलीज करणार आहे. इथंच आम्ही समोरच रिलीज करणार आहे मित्रांनो. हे आमचे डायरेक्ट मध्ये सर्व मित्र मित्रांनो बघू शकता त्यांना.
ये इकडे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता आम्ही याला रिलीज करण्यासाठी इथे मित्रांनो निघालेलो आहे. बघू शकता, शेवट राहिलेलो.
व्हिडिओ.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, धामीन जातीचा साप मित्रांनो, बिनविषारी सर्प आता आम्ही रेस्क्यू केला. आणि मला आता आपल्या मित्रांनी प्रश्न केला की एक विचारलं, अं, त्याच्या शेपटात मित्रांनो काटा असतो वाटतं. तुम्ही बघू शकता जवळून जवळून दाखवू. मित्रांनो, असं काही नाही मित्रांनो. हे शेपूट असतं मित्रांनो, असतं असं बारीक, पण काटा वगैरे काय नसतं त्याच्यात, विष असतं. हे सगळं अंधश्रद्धा आहे मित्रांनो, असं काय नसतं. आणि धामण दिसायला बघून बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रांनो, जवळून पूर्णपणे पाठीमागून पूर्णपणे पिवळसर मित्रांनो, आणि पुढं अंगावरती जाळी सक जाळीसारखी नक्षी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि आमचे मित्र आम्हाला विचारले की हा हा चावल्यानंतर विष चढतं का? मित्रांनो, हा पूर्णपणे बिनविषारी. फक्त हा चावल्यानंतर मित्रांनो, जिथं चावलाय तिथं डेटॉल साबणाने स्वच्छ हात धुवायचे मित्रांनो. म्हणजे हे उंदरं पाल वगैरे जे खातं का नाही, त्याचं बॅक्टेरिया तोंडाला असते का नाही, त्यासाठी आपल्याला काय हे होऊ नये म्हणून आपलं फक्त बॅक्टेरियाचे एक टीटीचे इंजेक्शन इंजेक्शन घ्यायचं मित्रांनो. म्हणजे याच्यापासून कोणतीच हानी पोचणार नाही मित्रांनो. आता आम्ही याला रिलीज करणार आहोत मित्रांनो. आता आम्ही याला जिथं आमचं बॅरेक आहे मित्रांनो, त्या बॅरेक पासून खूप लांब घेऊन आलो मित्रांनो. तुम्ही बघू शकता, हे मुंबई ते मुंबई ते मित्रांनो घाटकोपर ट्रेनिंग सेंटर आमचं मित्रांनो, गृहरक्षक दलचं मित्रांनो. त्याच्यात पुन्हा एकदा बाथरूम मध्ये हा साप शिरलेला मित्रांनो. आता आम्ही त्याला लांब लांब घेऊन आलो मित्रांनो. त्याला आता आम्ही रिलीज करणार आहोत. तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, तुम्ही बघू बघितलं असेल आत्ताच मी धामीन जातीचा मित्रांनो एक सर्प, एक चार पाच महिन्याचा सर्प असेल मित्रांनो, तो रेस्क्यू केलता. आत्ताच त्याला रिलीज केले मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करा मित्रांनो. धन्यवाद.